विठुरायाच्या दर्शनाला आकर्षक फुलांची सजावट. विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धन काम सुरू असल्याने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन जवळपास एकोणऐंशी दिवस बंद होते, ते दर्शन आजपासून सुरू केलं असल्याने पंढरपूर येथील सावळ्या विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. देवाचा गाभारा सोळा खांबी, चार खांबी तसेच मंदिराच्या विविध भागांना केशरी झेंडू, निळ्या रंगाचा ब्ल्यू डिझे, पिवळा झेंडू, कामिनी, पांढऱ्या रंगाचा टवटीस, गुलाब, शेवंती अशा विविध आकर्षक अशा फुलांची आरास करण्यात आली आहे. ही आरास पुणे येथील विठ्ठल भक्त दत्ता निकाळजे यांनी केलेली असून यासाठी जवळपास दोन टन फुलांचा वापर करण्यात आलेला आहे. विविध रंगांच्या फुलांनी देवाचा गाभारा उजळून निघाला आहे, तर विठुरायाचे आजचे गोजिरे रूप अधिकच खुलून दिसत आहे. आज पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, श्री विठ्ठल रुक्मिणी माता समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे समितीचे सर्व सदस्य, वारकरी प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत विठुरायाची महापूजा संपन्न होत आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.